हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त अशी आज आपण बनवलेली आहे, गरमागरम ही बनवली आहे, बुर्जी बनवलेली आहे आणि अप्रतिम झालेली आहे बुर्जी. आणि थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली. तुम्ही नेहमी बनवतच असाल बुर्जी, बुर्जी काही कोणालाही जमेल अशी, पण थोडं वेगळ्या पद्धतीने जर बनवले ना तर अप्रतिम होते. नेहमीपेक्षा थोडी वेगळी काहीतरी ही ट्रिक वापरून तुम्ही बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही नेहमी असे बनवत राहाल, कारण त्याच्यामुळे काय होतं, कांदा असा जास्त भाजला जात नाही आहे आणि व्यवस्थित त्याचं सगळं जो अरोमा आहे, कांदा टोमॅटो जे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे पदार्थ, ते सगळे आपल्याला मस्त असे त्याच्यामध्ये छान असं त्याचा फ्लेवर उतरणार आहे आणि इतकी अप्रतिम होते. तुम्ही एकदा बनवली ना तर नक्की तुम्ही सारखी बनवून बघाल. आणि खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, खूप छान अशी आहे. आणि हे बघा गार्निश अशी मी जरा कोथिंबीर करते आणि अप्रतिम झालेली आहे. नक्की एकदा बनवून बघा. आणि मी तुम्हाला ही रेसिपी कशी बनवणार आहे ते नक्की तुम्हाला सांगते. थोडीशी वेगळ्या पद्धतीने, पण त्याचा जो अरोमा आहे म्हणजे असं कमी तेलामध्ये सुद्धा छान होते. तुम्ही जास्त तेलामध्ये सुद्धा बनवू शकता, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. थोडंसं नॉनव्हेज असलं की थोडंसं आपण तेल जरासं जास्तीला टाकतो आणि त्याच्याबरोबर हे गरमागरम पाव अप्रतिम असं आपण एखाद्या रेस्टॉरंटमध्ये बसून खाल्ल्याचं फील होतोय, इतके छान बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण. तर हे घेतलेलं आहे मी जाड बुडाचे, आपण काही भांडं घ्या, कढई घ्या, तवा घ्या, टोप घ्या, काही घ्या तुम्ही. मी कुकर घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने काहीतरी जाड भांडं असं घ्यायचं जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित त्याचा जो अरोमा येणार आहे, जे तेल सुटणार आहे, कशा पद्धतीने तेल सुटेल ते मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आणि ते म्हणजे हा जो कुकर आहे स्टीलचा कुकर आहे, तुम्ही कुठलंही भांडं घ्या, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घ्या, पण जाड बुडाची भांडी घ्या. माझ्याकडे जे तेल होतं ते त्या दिवशी मी काही ना काही फ्राय केलेले आहे, तर मी ते न टाकता ते त्याचा वापर केलेला आहे. आणि आपण सगळ्यात पहिलं टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आपण कढीपत्ता. आणि कढीपत्त्याच्या नंतर लगेचच आपण कांदा टाकायचा. मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि अप्रतिम झालेले आहे हे. आणि त्याच्याबरोबर आपण घेतलेले आहे 3 हिरव्या मिरच्या. हे बघा आता कांदा थोडासा परतून झाला, थोडासा ट्रान्सपरंट झाला की लगेचच आपण त्याच्यामध्ये मिरची टाकणार आहे. तर हे जरा चांगलं भाजून घेऊया थोडंसं. अशा प्रकारे तुम्ही जरासं परतून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने थोडंसं ट्रान्सपरंट करपून द्यायचं नाही आहे जास्त आपल्याला, कारण करपल्यामुळे मग ती जो फ्लेवर पाहिजे तो मिळत नाही. आणि आता आपण हे बघा मी तीन ते 4 तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. थोडासा टोमॅटोसुद्धा मी घेतलेला आहे आणि त्याच्यात टोमॅटो तुमच्या आवडीनुसार तुम्ही 2, 3, 4 काही टाका, कारण ती अप्रतिम ग्रेव्ही होते. आणि आता मी घेतलेला आहे टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकते थोडंसं, हेच मेन आहे त्याच्यामध्ये की थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्ही लागलीच त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्टसुद्धा टाका, अप्रतिम लागते, खूप छान अशी लागते. तर ह्या पद्धतीने आपण बनवून घेतोय. आणि आता थोडा वेळ आपण त्याच्यावर एक मस्त असं एक झाकण ठेवून देणार आहे, जेणेकरून त्याचा जो रस आहे, जर टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची ह्याचा जो आरोमा उतरणार आहे तो अप्रतिम होणार आहे. तर असं स्लो गॅसवर तुम्ही थोडंसं झाकण लावून ठेवायचं या पद्धतीने आणि लगेचच झाकण थोडंसं कांदा, टोमॅटो हे सगळे मऊ झाले की आपण त्याच्यामध्ये आता आपण हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी एखादी ग्रेव्ही करतो त्याप्रमाणे, तर ह्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये काय करणार आहे, तर बुर्जी आपल्याला करायचं आहे. तर बुर्जीसाठी आपल्याला काय लागेल, तर अंडी लागणार आहे. तर ह्या पद्धतीने पहिलं व्यवस्थित हा एकजीव होऊन द्यायचा, थोडंसं तेल सुटून द्यायचं आणि लगेचच त्याच्यामध्ये तेल सुटलेलं आहे तुम्ही वरती बघू शकता. आणि लगेचच जरा त्याच्यामध्ये अंडी सोडायची आहेत. मी 2 अंड्याचं बुर्जी केलेली आहे, तर तुमच्याकडे आवडीनुसार तुम्ही जास्त वाढवू शकता, तुम्हाला जसं हवे तसं. ह्या पद्धतीने हे बघा मी 2 अंडी अशी घेतलेली आहे, एका व्यक्तीला पुरेशी आहे ही अंडी. तर खूप छान होते आणि खूप टेस्टी होते, तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. आता थोडंसं आपण हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव थोडासा हलकासा, अगदी जास्त हलवायचं नाही आहे, थोडंसंच आपण हलवून थोडंसं जे अंडी आपल्याला टाकलेली आहे ती जरा व्यवस्थित फेटली गेली पाहिजेत. आणि लगेचच आपण झाकण ठेवून देणार आहे बारीक गॅसवर. आणि ही प्रोसिजर बारीक गॅसवर करा, जशी अंड्याची पोळी होते. तुम्ही असंही देखील तुम्ही वाढून घेऊ शकता, पण मी जरासं मिक्स करून घेते. हे बघा थोडंसं तुम्हाला जाड हवे तर तुम्ही जाडसुद्धा ठेवू शकता या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता जास्त करपलेलं नाही आहे, कारण का आपण पाणी थोडं टाकलं त्याचा आरोमा मस्त त्याच्यात उतरला आहे. म्हणजे आता हे अंड्यामध्ये सुद्धा व्यवस्थित त्याचा आरोमा मस्त सगळा एकजीव होणार आहे. हे बघा ह्या अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. खूप छान होते, मस्त परतून घ्यायचं, जरा हलकंसं तेल सुटून द्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अगदीच बारीक हवी तर बारीक करायची, आणि जर जाड हवी तर थोडंसं जेव्हा आपण उलथनं बोला किंवा जे तुम्ही पॅचोला जो घेणार आहे तो असा व्यवस्थित असं वर खाली व्यवस्थित करायचं, जास्त मग मोडायचं नाही आहे अंडी आपल्याला, हलकेशी आपल्याला हे करायचे. पण मी थोडीशी बारीक केलेली आहे. आणि जर तुम्हाला नुसते कपची अशी हवी असेल तर अगदी तुम्ही तशाची तशी तुम्ही काढू शकता. तर आता हे बघा मस्त मी मिक्स केलेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे, खूप सुंदर.
हे बघा, फार सुंदर. आणि ह्याच्यामध्ये आपण हळद मीठ टाकलेलं आहे थोडं आणि माझी घरची हळद असल्यामुळे कलर बघा, काही मला फिल्टर वापरायला लागलं नाही. आता मी गार्निश म्हणून कोथिंबीर करते. खूप सुंदर झालेलं आहे बघा, खूप छान. अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. हे आता हे मी थोडंसं गार्निश म्हणून एक कोथिंबीर टाकले, मस्त मिक्स करून घेतले. आता गार्निश करताना सुद्धा थोडी वरती मी कोथिंबीर ठेवून दिलेली बाजूला. आता एका प्लेटमध्ये मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते या अशा पद्धतीने, अगदी गरम गरम. आणि खरंच बारीक थंडी अशी आता सुरू झालेली आहे. आणि असे तुम्ही सकाळच्याही नाश्त्याला करू शकता, तुम्ही संध्याकाळच्याही 4च्या नाश्त्याला करू शकता. इतर वेळी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कुठल्याही वेळेला करू शकता, जेणेकरून हे पोटभरीचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे छान असं चविष्ट झालेलं आहे. आणि हे बघा, मस्त अशी कोथिंबीर गार्निश केलेली आहे. या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? थोडीशी वेगळी केली. एरवी तुम्ही चटणी, अंड्याची चटणी म्हणता, बुर्जी म्हणता. हे बघा, याच्याबरोबर आता व्यवस्थित आता आपले हे पाव वगैरे घेतलेले आहेत आणि अप्रतिम झालेले आहे. नक्की एकदा बनवून बघा आणि हे खरंच सुंदर झालेलं आहे, खरंच सुंदर, एकदम चविष्ट झालेले. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Chitra's Food & journey. सर्वांना धन्यवाद. अप्रतिम असे नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. धन्यवाद.